राज्यातील खडक आणि खडकांचे प्रकार पाहिले, बरोबर आहे? कोणकोणते खडक पाहिले आपण? बेसाल्ट खडक, ग्रॅनाइट खडक, जांभा खडक, स्तरित खडक, बरोबर आहे? आता या खडकांचे प्रकारानुसार महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या प्रकारचा खडक कोणत्या जिल्ह्यामध्ये त्याचं वितरण आपल्याला पाहायचंय. त्यानुसार आपण काय करणार आहे? नकाशा भरणार आहे आणि नकाशाच्या नुसार त्या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या खडकांचं प्रमाण कशा पद्धतीने आहे ते त्या ठिकाणी आपण नकाशा भरणार, नकाशामध्ये भरून त्या ठिकाणी सूची वगैरे दाखवून करणार आहे, बरोबर आहे? सर्वप्रथम नकाशामध्ये आपल्याला काय काढायची आहे? सूची काढायची. लक्षात? पहिले काय काढणार? सूची काढणार. नकाशाला काय नाव देणार? कुठल्या राज्यातलं? महाराष्ट्र राज्य प्रमुख खडकांचं वितरण. आपल्या नकाशाचं नाव राहील. त्याच्यानंतर सूची काढायची. चार प्रकारचे खडक आपल्याला दाखवायचे महाराष्ट्र राज्यामध्ये. कोणकोणते? बेसाल्ट खडक, ग्रॅनाइट खडक, जांभा खडक आणि स्तरित खडक. या इकडे नकाशा आपल्याला दिसतोय पहा, नकाशा इकडे पहा. या नकाशामध्ये चारही खडकांचं वितरण दिलेलं आहे. बेसाल्ट खडक, ग्रॅनाइट खडक, जांभा खडक आणि स्तरित खडक. सूची या पद्धतीने काढायची. त्याच्यानंतर कोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या पद्धतीचे खडक आहे, एक एक खडक काय करणार आहे आपण नकाशामध्ये भरणार आहे. तुमच्याकडे या पद्धतीचा असा नकाशा आहे. कोणत्या राज्याचा या आहे का तुमच्याकडे? दाखवा नकाशा. हा हा नकाशा काय करायचा आपल्याला? भरायचा आहे. सगळ्यात पहिले नकाशाचं नाव आपल्याला लिहायचंय. काय नाव लिहिणार नकाशाचं? महाराष्ट्र राज्य प्रमुख खडकांचे वितरण. लिहा, नकाशाचं नाव लिहा. इथं लिहा वरती हेडिंग करा. इथं वरती लिहा. प्रमुख खडकांचे वितरण. हे काय झालं आपल्या नकाशाचं नाव. या पद्धतीने नाव टाका. लिहिला? पुस्तक पण आहे तुमच्याकडे, पुस्तकात पहा, पुस्तकात पण दिलेले. पान नंबर किती वर आहे? 142. ज्यांना फळ्यावर दिसत नसेल त्याने पुस्तकात पण पहा. लिहिलं नकाशाचं नाव. त्याच्यानंतर आपल्याला काय तयार करायची आहे? सूची. सूची लिहायची. पुस्तकात पण सूची दिली त्या पद्धतीने कोणता खडक कोणत्या सूचीने दाखवायचा आहे ते पुस्तकात पाहून काय करा, सूची तयार करा. पहिले डार्क काळा कलर, लाईट काळा कलर किंवा मग तिरक्या रेषा, उभ्या रेषा या पद्धतीने काय करा, सूची तयार करा. सगळ्यात पहिले कोणता खडक दाखवायचा आपल्याला? बेसाल्ट खडक. बेसाल्ट खडक.
आता बेसाल्ट खडक सूचीमध्ये या नकाशामध्ये आपण हे चिन्ह घेतलेलं आहे, तुम्ही दुसरं कोणतंही घेऊ शकता. आता आपण कोणतं घेतलंय? तिरप्या रेषा. म्हणजे नकाशामध्ये बेसाल्ट खडक आपण कोणत्या चिन्हाने दाखवणार? तिरप्या रेषाने, बरोबर आहे. इथं दाखवलं त्या पद्धतीने डार्क ब्लॅक कलर जर तुम्ही घेतला तरी चालेल. त्याच्यानंतर दुसरा कोणता खडक दाखवायचा आहे? ग्रॅनाइट खडक. सगळ्यात पहिले आता बेसाल्ट खडक आपल्याला भरायचा आहे. नकाशामध्ये पहा बरं, बेसाल्ट खडक कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये? हा, वरून पाहत यायचं. आता कोणकोणत्या जिल्ह्यात आहे बेसाल्ट खडक? हा, इकडे पहा, नकाशामध्ये पण दिसतं आपल्याला. हे बघ, डार्क ब्लॅक कलरने दाखवलंय बेसाल्ट खडक. नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, औरंगाबाद, जालना, परभणी, नांदेड, अहमदनगर, पुणे, सातारा, सोलापूर असे महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये कोणता खडक सापडतो? बेसाल्ट खडक त्या ठिकाणी दिसून येतो. या सर्व जिल्ह्यांमध्ये आपल्याला काय करायचं? बेसाल्ट खडक भरायचा आहे त्या पद्धतीने. आलं लक्षात? भरा. चला, सगळ्यात पहिला बेसाल्ट खडक भरा. सगळ्यात पहिले कोणता खडक भरायचा आहे? बेसाल्ट खडक नकाशामध्ये भरायचा आहे. भरायला सुरुवात करा. तुमच्याकडे पुस्तक आहे, पुस्तकात सुद्धा तुम्हाला दिसेल बेसाल्ट खडक कोणकोणत्या ठिकाणी आहे. केली का सुरुवात भरायला? वरून भरायला सुरुवात करायची, एक एक जिल्हा घ्यायचा. पुस्तकात पण दिलेले पहा. जिल्ह्यांची नाव लिहायची नाही, ती नंतर लिहा, पहिले चिन्ह दाखवायचं. हे बघा, या पद्धतीने आधीने सुरुवात केली, या पद्धतीने वरून सुरुवात करायची. तिरप्या रेषा. बेसाल्ट खडक कुठे आहे? वरती नंदुरबार जिल्ह्यापासून ज्या ज्या जिल्ह्यात दिसतो तिथं काय करणार आपण? तिरप्या तिरप्या रेषा किंवा ब्लॅक कलर जर घेतला तर ब्लॅक कलरने काय करणार? ते संपूर्ण हळूहळू हलक्या हाताने भरणार या पद्धतीने. अलग लक्षात? सूचीमध्ये जे चिन्ह घेतले ते चिन्ह दाखवायचं बेसाल्ट खडकला.
केली सुरुवात? हा, वरून एक एक जिल्हा भरत या. असं आधी मध्ये कुठेही भरू नका. पुस्तकात पहा, नाही तर वरती समोर नकाशा आहे, नकाशात पहा. पूर्ण भरायचा तो पूर्ण जिल्हा. आता दाखवलं ना तुला, नकाशा भरता येतो. हे बघा, या पद्धतीने एक एक जिल्हा भरत यायचं. हे बघा, याने भरलेले पहा, सुरुवात केली. आलं लक्षात? कळतंय का? पुस्तकात पण दिलेले, समोर पण आहे पहा. या पद्धतीने एक एक जिल्हा भरत चालायचा. आता जिथं जिथं बेसॉल्ट खडक ज्या ज्या जिल्ह्यात सापडतो तिथं.